आणि आता एक महत्त्वाची बातमी क्रिकेटच्या मैदानातून आहे. सिडनी कसोटी सामन्यातही भारताचा पराभव झालेला आहे. ऑस्ट्रेलियानं 6 विकेट्सने हा सामना जिंकलेला आहे. ऑस्ट्रेलियानं मालिका 3-1 खिशात घातली आहे. तब्बल 10 वर्षांनी ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकली आहे. अखेरच्या सामन्यातही भारतीय फलंदाजांची हारकिरी ही कायम राहिली आहे. भारताचा कर्णधार जसप्रीत बुमराह हा मालिकावीर ठरलेला आहे. त्यामुळे सिडनी कसोटी सामन्यात आता भारताचा पराभव झालेला आहे. ऑस्ट्रेलियानं 6 विकेट्सनं हा सामना जिंकलाय. ही मालिका 3-1 ऑस्ट्रेलियानं खिशात घातलेली आहे. तब्बल 10 वर्षांनी ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर ही ट्रॉफी आता आपल्या नावावर केलेली आहे. अखेरच्या सामन्यात सुद्धा भारतीय फलंदाजांची कामगिरी ही फारशी समाधानकारक राहिलेली नाहीये. प्रतिनिधी प्रथमेश दीक्षित आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी. प्रथमेश, टीम इंडियाचं स्वप्न भंगलं असं म्हणावं लागेल.
नक्कीच ऋतुजा, स्वप्न भंगलं ही गोष्ट आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 वर्षानंतर ऑस्ट्रेलियाने ही बॉर्डर-गावस्कर ट्रॉफी जिंकली आहे. 10 वर्ष आपण बॉर्डर-गावस्कर ट्रॉफी जिंकले होतो. या संपूर्ण मालिकेवर आपला डॉमिनन्स राहिलेला होता. पण या संपूर्ण मालिकेमध्ये टीम इंडियाच्या कामगिरी ही अतिशय निराशाजनक राहिलेली आहे. बॅटिंग असो, म्हणजे बॅटिंग हा जो भारतीय संघाचा कणा मानला जायचा, तर संपूर्ण मालिकेमध्ये आपण अपयशी ठरलेलो होतो. मागचा कसोटी सामना हरल्यानंतर विशेष करून या कसोटी सामना जर आपण जिंकला असता तर भारताने ही मालिका बरोबरीत सोडवून ट्रॉफी आपल्याकडे राखण्याची त्यांना संधी होती. परंतु याही सामन्यामध्ये सगळे महत्त्वाचे फलंदाज पुन्हा एकदा अपयशी ठरले आणि ऑस्ट्रेलियाने संधी साधून भारताचं WTC फायनलमधलं जे स्थान होतं ते बाहेर केलेलं आहे आणि एक अतिशय दुर्दैवी पद्धतीने भारताचा या सगळ्या सिरीजमध्ये अंत झालेला आहे असं म्हणावं लागेल ऋतुजा.
निश्चित. प्रथमेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.